जरा विचार करा, एखादी बांगलादेशी व्यक्ती तीस वर्षांपासून भारतामध्ये वास्तव्यास आहे आणि फक्त वास्तव्यास नव्हे तर इथे येऊन एक खोटं अस्तित्व निर्माण करून व्यवस्थितपणे कोट्यावधी रुपये कमवून इथे वास्तव्यास आहे आणि अवैध प्रकारे. होय, ही घटना आहे मुंबईमधली. मुंबईमध्ये बाबू अयान खान उर्फ ज्योती उर्फ Guru Maa या व्यक्तीचं नाव आहे. म्हणजे बांगलादेशची एखादी व्यक्ती भारतामध्ये येते, स्वतःला Guru Maa नावाची उपाधी लावून घेते आणि स्वतःचे तीनशे पेक्षा जास्त भक्त देखील बनवते. ही घटना खरंच धक्कादायक आहे. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार पश्चिम बंगाल आणि बांगलादेशची जी बॉर्डर एरिया आहे मुर्शिदाबाद, तिथून ह्या व्यक्तीने भारतामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. तो यशस्वी देखील झाला तीस वर्षांपूर्वी. आणि इथे आल्यानंतर त्या व्यक्तीने स्वतःचे फेक डॉक्युमेंट्स बनवून घेतले. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जन्मपत्रिका या व्यक्तीने सर्व फेक बनवले आणि तो भारतामध्ये वास्तव्य करू लागला होता. आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार सदरील व्यक्ती ही किन्नर आहे आणि या गोष्टीचा फायदा घेत त्यांनी बऱ्याचशा लोकांना ठगले देखील होतं. आपल्याला अजून अशी माहिती मिळतेय की त्या व्यक्तीचे वीस फ्लॅट्स आहेत. वीस फ्लॅट्स, दोनशेहून अधिक इलिगल प्रॉपर्टीज ज्यांनी त्याच्यावरती कब्जा देखील केला, म्हणजे अतिक्रमण करून तो बऱ्याचशा ठिकाणावरनं भाडं देखील वसूल करत आहे असं आपल्याला सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार समजत आहे. एवढीच गोष्ट नव्हे तर त्या माणसाने दोनशेहून अधिक लोकांना भारतामध्ये आणले आहे. कुठल्या लोकांना आणले आहे तर बांगलादेशी इमायग्रंट्स जी लोक आहेत, बांगलादेशची जी वास्तव्य करणारे लोक आहेत, त्यांना अवैध प्रकारे त्यांनी भारतामध्ये घुसखोरी करून दिले आणि त्यांना एका ठिकाणी तो राहायला द्यायचा आणि त्याच्यानंतर त्यांचे फेक आयडेंटिटी कार्ड्स म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जन्म दाखले फेक करून घ्यायचा आणि त्या लोकांना इथे राहायला जागा द्यायचा आणि त्यांच्याकडनंच पाच ते दहा हजार रुपयाचं भाडं देखील तो माणूस वसूल करतो. एवढं एवढ्यावरती थांबत नाही ही गोष्ट. आपल्याला अजून एक अशी माहिती मिळते की सदरील व्यक्ती ही मानवी तस्करी देखील करायची. मानवी तस्करी करायची सोबतच प्रॉस्टिट्यूशन रॅकेट म्हणजेच वेश्या व्यवसाय देखील ही सदरील व्यक्ती चालवत होती. पोलिसांनी या व्यक्तीला अटक करून त्याच्यावरती भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत गुन्हे देखील दाखल केले. या व्यक्तीने जे जे अवैध काम केलेत अनेक वर्षांपासून, आता ते सर्वांचा खुलासा एक एक करून व्हायला लागलेला आहे. याच्या अगोदर देखील या व्यक्तीवरती मोठे मोठे आरोप लागलेले आहेत असं आपल्याला समजून येत आहे. आणि या अगोदर म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यात या व्यक्तीला काही कारणास्तव अटक करण्यात आली होती. परंतु त्यावेळेस त्या व्यक्तीने आपले खोटे डॉक्युमेंट्स म्हणजे तो ज्या डॉक्युमेंट्सच्या जीवावरती भारतामध्ये वास्तव्य करत होता ते डॉक्युमेंट्स दाखवून त्याने स्वतःची सुटका करून घेतली. परंतु त्याच डॉक्युमेंटची जेव्हा जाच पडताळणी ऑक्टोबर महिन्यात म्हणजे या महिन्यात करण्यात आली त्यावेळेस तो माणूस, सदरील व्यक्ती म्हणजेच बाबू अयान खान उर्फ ज्योती उर्फ Guru Maa ही जी व्यक्ती होती ती भारतीय वंशाची नसून बांगलादेशची आहे अशी माहिती स्पष्ट झाली होती.